ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला तुळशी मातेची अत्यंत पवित्र कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू तसेच भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला सर्वाधिक महत्त्व आहे. तुळशीची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात की जसे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर प्राप्त झालं, तसंच वैकुंठाला तुळशीमुळे पवित्रता प्राप्त झाली. पृथ्वीवर ज्या ठिकाणी तुळशीचं रोप असेल तिथं कधीही वाईटाचा वास होणार नाही, असं स्थान नेहमीच पवित्र राहील. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप नक्की लावायला हवं. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने काय होतं हे प्राचीन महाकथा ऐकून जाणून घेऊया, जी भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामेला सांगितली होती. मित्रांनो, एक वेळची गोष्ट आहे, जेव्हा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे येऊन त्यांना विचारू लागल्या, हे स्वामी, आपण मला तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचं महत्त्व सांगितलं आहे, पण तुळशीच्या जवळ दिवा लावण्याचं महत्त्व काय आहे? दर संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा का लावला जातो? यामुळे मनुष्याला कोणते फळ मिळते? तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? कृपया आपण मला सविस्तर सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, आज तुम्ही समस्त जगाच्या कल्याणाच्या भावनेने अतिशय उत्तम प्रश्न विचारलास. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानं जे फळ प्राप्त होते त्याचं वर्णन मी या कथेमध्ये करेन, त्यामुळे तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका. ही कथा लक्षपूर्वक ऐकल्यानेच मनुष्याला 100 वर्ष तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याचं पुण्य प्राप्त होतं. देवी सत्यभामा म्हणाल्या, हे प्रभू, मला ही कथा ऐकण्याची उत्सुकता आहे. कृपया आपण ही कथा मला सांगा. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामेला ती कथा सांगू लागले. हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी आहे. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचं एक अत्यंत सुंदर नगर वसलं होतं. त्या नगरात हरी दीक्षित नावाचे एक ब्राह्मण राहत होते. ते अत्यंत गुणवान, चारित्र्यवान, धर्माचरण करणारे आणि वेदांच्या मार्गावर चालणारे होते. त्यांनी सर्व शास्त्रांचं अध्ययन केलं होतं. त्या ब्राह्मणाची एक पत्नी होती, जिने दुराचारी म्हणून नाव मिळवलं होतं, कारण तिचे वर्तन तिच्या नावाला साजेसं होतं.
ती नेहमी आपल्या पतीचा अपमान करायची, त्यांच्याशी वाईट वागायची. तिने पतीसाठी कधी स्वयंपाक केला नाही, कधीही पतीसोबत प्रेमानं वागली नाही. पतीच्या मित्रांना आणि नातेवाईकांना जर ते घरी आले तर त्यांचा अपमान करून त्यांना हकलून द्यायची. स्वतः मात्र वासनांध होऊन सतत इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत फिरायची. तिचं मन पतीला सोडून इतर पुरुषांमध्ये गुंतलेलं होतं. तिने कधीही आपल्या पतीशी प्रेमपूर्वक बोलली नाही, पण इतर सुंदर पुरुषांशी बसून गप्पा मारायची. इतर पुरुषांना आकर्षित करण्यासाठी ती सजून धजून गावात फिरायला जायची. कधी ती जंगलात एखाद्या झाडाखाली उभी राहून सुंदर पुरुषांची वाट पाहायची आणि एखाद्या दुष्ट पुरुषाला मोहित करून त्याच्यासोबत भोगविलास करायची. एक दिवस हरी दीक्षित आपल्या पत्नीला म्हणाले, हे भद्रे, तुझे हे आचरण योग्य नाही. अशा प्रकारे पाप केल्याने तुझेच नुकसान होईल. त्यामुळे आता तरी हे सर्व वाईट काम सोडून दे. तुझ्या या वर्तनामुळे मला खूप दुःख होत आहे. तेव्हा ती दुराचारी स्त्री म्हणाली, माहीत नाही कोणत्या पापामुळे माझं तुझ्यासारख्या भिकाऱ्याशी लग्न झालं आहे. असं वाटतं की मागील जन्मात मी पापच केलं असावेत, यामुळेच मला असा गरीब नवरा मिळाला आहे. तू माझी कोणतीही इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. मला विवशतेमुळे तुझ्या या झोपडीत राहावं लागत आहे. तुझ्या भिक्षा मागत आणलेल्या अन्नावर गुजारा करावा लागतो. आता मला हे अधिक सहन होणार नाही. मी एक दिवस तुला सोडून नक्कीच जाईन. तुझ्यासोबत राहिले तर या जन्मातही मी पापच करीन. म्हणून मी आता एखाद्या श्रीमंत पुरुषाशी लग्न करेन. हरी दीक्षित म्हणाले, हे प्रिये, असे अपशब्द बोलू नकोस. अशा प्रकारे आपल्या पतीचा त्याग करण्याचा विचार सोडून दे. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून दुसऱ्या पुरुषाकडे जाते तिचं नुकसानच होतं, तिला नरकात जावं लागतं. तेव्हा त्या दुराचारी पत्नीनं उत्तर दिलं, नरकात तुला जावं लागेल, कारण तू कोणताही कामधंदा करत नाहीस, भीक मागून खातोस आणि मलाही उष्टे खाऊ घालतोस. पत्नीला दुःखी आणि असमाधानी ठेवणारा नवरा नरकातच जातो. तुझं घरही नरकाच्या शिक्षेपेक्षा कमी नाही. तुझ्यासोबत या घरात राहण्यापेक्षा मी नरकात जाऊन राहीन. त्या दुराचारी पत्नीनं अशा अनेक कटुवचनांनी आपल्या पतीचा अनादर केला आणि त्याचा अपमान केला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, जी स्त्री आपल्या पतीचा अनादर करते, त्याचा अपमान करते, तिच्या घरी दुर्दैवच येतं. पतीचा त्याग करून दुसऱ्या पुरुषाकडे जाणाऱ्या स्त्रीला नरकात शिक्षा भोगावी लागते. आता पुढचं ऐका. त्या दुराचारी स्त्रीचं पुढे काय झालं? एक दिवस ती दुराचारिणी स्त्री वनात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. तिचं चित्त कामनेनं भरलेलं होतं. ती एखाद्या सुंदर कामी पुरुषाची वाट पाहत होती, पण खूप वेळ गेला तरी त्या ठिकाणी कोणीही पुरुष आला नाही. त्यामुळे ती खूप दुःखी झाली आणि प्रियकराच्या शोधात इथे तिथे पाहू लागली. त्या दिवशी तिचे सगळे प्रयत्न व्यर्थ गेले. ती तिथं उभी राहून नाना प्रकारच्या गोष्टी बोलत विलाप करू लागली. हाय हाय, आज या मार्गावरून कोणीही सुंदर पुरुष आला नाही. आता मी माझी कामशांती कशी करू? आजची रात्र कशी जाईल? माझ्या या सुंदर शरीराचा उपभोग कोण घेईल? माझं तारुण्य आणि सौंदर्य असंच वाया जात आहे. कोणीही या सुंदर शरीराला मिळवण्याची इच्छा करत नाही. आता मी कुठं जाऊ? कोण मला स्वीकारेल? कोण माझ्यासोबत भोगविलास करेल? माझा नवरा मूर्ख आहे.
पण आता असं वाटतं की संपूर्ण जगच मूर्ख पुरुषांनी भरलेलं आहे. कोणीही या अप्सरेसारख्या सुंदर स्त्रीला दुर्लक्ष करत आहे. मी इतकी सुंदर आहे की देवताही मला मिळवण्याची इच्छा करतील, पण हे जग पापी आणि तुच्छ पुरुषांनी भरलेलं आहे, जे मला दुर्लक्ष करत आहे. हे भगवान, कोणी सुंदर, बलवान आणि पराक्रमी नर असेल तर त्याला माझ्याकडे पाठवा. त्याने मला खाल्लं तरी चालेल, पण मी आनंदाने त्याला आलिंगन करेल. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे ती स्त्री मोठ्याने विलाप करू लागली. त्या जंगलात एक भयानक वाघ राहत होता. त्या पापिनी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि झटक्यात तिला खाण्यासाठी तिच्याजवळ आला. त्या वाघाचं नाव ध्वंसक होतं. ध्वंसकाचं रूप अत्यंत भयानक होतं. त्याचं शरीर काळ्या आणि नारंगी पट्ट्यांनी भरलेलं होतं. तो जंगलाच्या सावलीत मिसळून जायचा. त्याच्या डोळ्यांत अंगारेसारखी लाल चमक होती, जी अंधारात सुद्धा झळकायची. त्याच्या जबड्यांतून मोठे तीक्ष्ण दात बाहेर आलेले होते, जे कोणत्याही प्राण्याला फाडण्यासाठी पुरेसे होते. त्याचा गडगडाट करत गरजणारा आवाज संपूर्ण जंगलात घुमायचा, ज्यामुळे आसपासचे प्राणी घाबरून जायचे. ध्वंसकाच्या मजबूत टाचा त्याच्या ताकदीचं प्रतीक होत्या. तो आपल्या बलशाली शरीराने जंगलात वेगाने पळू शकायचा. त्याचा एकमेव उद्देश पापी आणि दुराचारी लोकांचं भक्षण करणं हा होता, ज्याला नियतीने त्याच्यावर नेमलं होतं. त्या भयानक वाघाला पाहून त्या समोर स्त्रीला घाम फुटू लागला. ती भयाने थरथर कापू लागली. ती काहीतरी करायच्या आतच वाघाने तिच्यावर झेप घेतली आणि तिच्यावर पंजाने घाव केला. ती स्त्री जमिनीवर कोसळली. जमिनीवर पडताच ती अगदी चिंताक्रांत झाली. अरे वाघा, तू इथे का आलास? मला का मारतो आहेस? मी इथे माझ्या प्रियकराला शोधत आले आहे. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळेल? त्या स्त्रीचं हे बोलणं ऐकून तो भयानक वाघ क्षणभर थांबला आणि हसत म्हणाला, हे दुष्टे, आज विधात्याने तुला माझं भक्ष्य ठरवलं आहे. तुझ्यासारख्या पापिनी स्त्रियांचं भक्षण करणं हेच माझं काम आहे. तेव्हाच मला या शरीरातून मुक्ती मिळेल. ती स्त्री म्हणू लागली, हे वाघा, तू कोण आहेस? मला खरं खरं सांग. तुला वाघ व्हावं लागलं याचं कारण काय? तू माझ्यासारख्या स्त्रियांचं भक्षण का करतोस? आधी मला सगळं सांग, मग माझं भक्षण कर. तेव्हा ध्वंसक नावाचा तो वाघ म्हणाला, हे पापिनी, मी तुला माझ्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगतो की कोणत्या कारणामुळे मला वाघ व्हावे लागले. पूर्वकाळी दक्षिण देशात अमला पर्वत नावाची एक पवित्र नदी वाहत होती. या नदीच्या किनारी मुनी प्रडाना नावाची एक नगरी वसलेली होती. ही नगरी आपल्या सुंदर मंदिरासाठी, शांत वातावरणासाठी आणि धार्मिक अनुष्ठानांसाठी प्रसिद्ध होती. त्या नगरीत एक ब्राह्मण कुटुंबाचा निवास होता. मी त्या कुटुंबात जन्मलो होतो. माझे नाव वेदानंद होते. माझे वडील एक आदर्श ब्राह्मण होते. ते यज्ञ, हवन आणि धार्मिक अनुष्ठानांचे पालन करत असत.
त्या वाघाने पुढे सांगितले, हे पापी स्त्री, मी माझ्या किशोर वयात वेदांचे अध्ययन केले आणि यज्ञ व धार्मिक कार्यामध्ये पारंगत झालो. पण जसजसा मी मोठा झालो तसतसा माझ्या मनात धनाचा लोभ वाढत गेला. मी अनेक यज्ञांचे आयोजन केले, पण हे यज्ञ धार्मिक उद्देशाने नव्हते, तर धनसंचयासाठी होते. मी धर्मापासून दूर असलेल्या पाप्यांसाठीही यज्ञ केले आणि त्यांच्या घरातील अन्न ग्रहण केले. मी धनाच्या लोभापायी त्यांच्या अनैतिक कार्यांचे समर्थनही केले. धर्माच्या मार्गावरून भटकत असताना मी अशा वस्तूंचे दानही स्वीकारले ज्या ब्राह्मणाने स्वीकारू नयेत. माझे मन इतके लोभी झाले की मी इतरांकडून कर्जाच्या नावाखाली धन घेत असे आणि ते परत करत नसे. मी अनेक प्रकारचे छल कपट केले आणि अशा प्रकारे पाप करत अनेक वर्षे घालवली. वेळ जसजसा पुढे सरकत गेला, माझे शरीर अशक्त झाले, केस पांढरे झाले, डोळे धुसूर झाले आणि तोंडातील दात गळून पडले. पण तरीही धनाचा लोभ माझ्या मनातून गेला नाही आणि मी पाप करत राहिलो. एके दिवशी धनाच्या लालसेपोटी मी पुन्हा नदीच्या किनारी गेलो. तेथे मी इतर धृत ब्राह्मणांसोबतच मिळून लोकांची फसवणूक केली. आम्ही सर्वांनी खोट्या मंत्रांचा उच्चार केला आणि विधिविधान न करता देवी देवतांची पूजा केली. याचा उद्देश फक्त अधिकाधिक धन मिळवणे हा होता. आम्ही धर्माच्या नावाखाली लोकांना फसवले. त्या दिवशी मी खूप पाप केले, पण त्याच वेळी माझ्यासोबत एक भयंकर घटना घडली. मी त्याच दिवशी नदीच्या किनारी बसलेलो होतो, तेव्हा एक भुकेला आणि भटकत असलेला कुत्रा माझ्याजवळ आला. मी त्याला हकलून दिले, पण तो रागाने माझ्या पायाला चावला. त्या जखमेमुळे माझा मृत्यू झाला. माझ्या मृत्यूनंतर दोन भीषण आणि भयानक रूप असलेल्या दूत प्रकट झाले. त्यांच्या हातात साखळदंड होते. त्यांनी मला पकडले आणि यमपुरीकडे नेले. यमपुरीत मला यमराजांसमोर उभे केले. यमराजांनी त्यांच्या दिव्य सिंहासनावरून चित्रगुप्तांना आज्ञा दिली की त्यांनी माझ्या कर्माचे लेखाजोखा सादर करावे. चित्रगुप्तांनी अतिशय गंभीर स्वरूपामध्ये सांगितले, धर्मराज, हा ब्राह्मण ज्याचे नाव वेदानंद होते, याने आपल्या जीवनात घोर पाप केले आहे. याने धर्माच्या नावाखाली लोकांची फसवणूक केली, खोटे मंत्र उच्चारून यज्ञ केले आणि भगवंताचा अपमान केला. हा धनाच्या लालसेपोटी धर्मापासून दूर गेला आणि कधीही धर्माचे पालन केले नाही. म्हणून हा पापी ब्राह्मण नरकात जाण्यास पात्र आहे. यानंतर यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, या पाप्याला नरकाच्या अग्नीत टाका आणि तिथे जाऊन त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगू द्या. त्यानंतर मला नरकाच्या भयंकर अग्नीत टाकले गेले. अनेक वर्षे मी तिथल्या यातना सहन केल्या. माझ्या आत्म्याला भयंकर पीडा सोसावी लागली. अनेक वर्षांच्या शिक्षा भोगल्यानंतर माझ्या पापामुळे मला वाघाचे शरीर प्राप्त झाले आणि मी या दुर्गम जंगलात निवास करू लागलो. त्याची कहाणी सांगताना वाघ म्हणाला, माझ्या पूर्वजन्मातील पापांचे प्रायश्चित्त करताना मी संकल्प केला की मी कधीही महात्मा, साधू पुरुष किंवा सती स्त्रियांचे भक्षण करणार नाही. मी फक्त त्या पापी, दुराचारी आणि कुलटा स्त्रियांचेच भक्षण करतो, ज्यांनी आपल्या जीवनात धर्माच्या मार्गावर न चालता इतरांना दुःख दिले आहे. मला विश्वास आहे की असे केल्याने मला माझ्या पापांपासून मुक्ती मिळेल आणि या शरीरातून लवकरच सुटका होईल. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे त्या वाघाने आपल्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगितला आणि त्या स्त्रीला म्हणू लागला, हे पापी स्त्री, तुझ्या आचरणावरून तू कुलटा दिसतेस. आपल्या पतीला सोडून तू या जंगलात इतर पुरुषांसोबत भोगविलास करण्यासाठी आली आहेस, म्हणूनच आज तू माझे भक्ष्य होणार आहेस. इतके बोलून त्या वाघाने आपल्या तीक्ष्ण नखाने त्या पापी स्त्रीचा वध केला आणि तिला खाल्ले. त्यानंतर तो वाघ त्या ठिकाणावरून निघून गेला. त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी दोन दूत प्रकट झाले आणि त्या पापी स्त्रीला उचलून संयम मणिपुरीमध्ये घेऊन गेले. तिथे तिला यमराजांसमोर उभे केले. चित्रगुप्तांनी त्या स्त्रीचा लेखाजोखा मांडताना यमराजांना सांगितले, धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापी आहे. हिने घोर पाप केले आहेत. हिने व्याभिचार केला आहे. हिने कधीच आपल्या पतीची सेवा केली नाही. आपल्या पतीला विसरून हिने परपुरुषांसोबत भोगविलास केला आहे. त्या स्त्रीच्या पापांची यादी ऐकून यमराज अत्यंत क्रोधित झाले आणि त्यांनी त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या कुंडात टाकण्याचा आदेश दिला. यमराजांच्या आज्ञेने ती स्त्री अतिशय भयभीत झाली आणि मग ती दुराचारी स्त्री यमराजांना विनवणी करू लागली, कृपया मला माझ्या पापांसाठी क्षमा करा. मी हे नकळतपणे पाप केले आहे. कृपया मला प्रायश्चित्त करण्याची संधी द्या. यमराज म्हणाले, स्त्री, तू जी पापे केली आहेत ती निंदनीय आहेत. तुझ्या पापांसाठी कोणतेही प्रायश्चित्त नाही. जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करते, पतीला सोडून परपुरुषासोबत विहार करते, ती निश्चितच नरकात जाते. म्हणूनच आता तुला नरकाची यात्रा भोगावीच लागेल. यानंतर यमराजांनी आपल्या दूतांना आज्ञा दिली, या पापी स्त्रीला घेऊन जा आणि तिला नरकात टाका. तेच तिच्यासाठी योग्य आहे. मग ते दूत त्या स्त्रीला नरकात घेऊन गेले. अनेक वर्षे तिला जळत्या तेलाच्या कुंडात शिजवले गेले. त्यानंतर तिला बाहेर काढून रौरव नावाच्या नरकात टाकले गेले. अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकामध्ये टाकले गेले. नरकात कष्ट भोगल्यानंतर ती महापापी स्त्री पुन्हा पृथ्वी लोकावर चांडाळणीच्या रूपात जन्माला आली. चांडालाच्या घरी जन्म घेऊन ती पुन्हा अनेक पापे करू लागली. ती व्यभिचार करू लागली. अनेक पापी पुरुषांसोबत विहार करू लागली. काही काळानंतर पूर्वजन्मातील पापामुळे तिला कोडाचा रोग झाला आणि ती भयंकर यातना सहन करू लागली. तिच्या शरीराचा प्रत्येक भाग जळू लागला. तिच्या डोळ्यांना पीडा होऊ लागली आणि या दुःखाला सहन करत करत ती दिवस घालवू लागली. एके दिवशी ती तीर्थस्नानाच्या उद्देशाने एका जंगलात गेली. तिथे एका आश्रमाच्या बाहेर ती निवास करू लागली. त्या आश्रमात एक तुळशीचं पवित्र रोप होतं. इतर स्त्रियांनी तिथे तुळशीजवळ दिवा लावताना पाहून तिला मोठे आश्चर्य वाटले. एके दिवशी तिथे राहणाऱ्या एका साधूला तिने विचारले, हे साधू महाराज, हे कोणते झाड आहे आणि या सर्व स्त्रिया याच्या खाली दीप का लावत आहे? तेव्हा साधू म्हणाले, हे कल्याणी, हे अत्यंत पवित्र तुळशीचे झाड आहे. याचे दर्शन घेतल्याने संकटांचा नाश होतो. या तुळशीला पाणी अर्पण केल्याने देवी देवतांची कृपादृष्टी प्राप्त होते आणि पवित्र झाडाजवळ दीप लावल्याने सर्व पापे नष्ट होतात. साधूंचे हे बोलणं ऐकून त्या स्त्रीला मोठा आनंद झाला. तिने मग विचारलं, साधू महाराज, जर एखादी अत्यंत पापी स्त्री ही तुळशीजवळ दीप लावेल तर तिचे पाप नष्ट होतील का? साधू म्हणाले, हे पुत्री, हे सत्य आहे. जर एखाद्या स्त्रीने घोर पापे केली असतील तरीही तिची सर्व पापे, अगदी सर्व जन्मातील पापसुद्धा तुळशीजवळ दीप लावल्याने नष्ट होतात. पण हे पुत्री, तू कोण आहेस आणि तुला हे प्रश्न का विचारायचे आहेत? ती स्त्री म्हणाली, हे साधू महाराज, मी महापापी आहे. मी व्याभिचार केला आहे, तसेच अनेक प्रकारची पापे देखील केली आहे. माझ्या पापामुळेच माझी ही दुर्दशा झाली आहे. कृपया मला पापांपासून मुक्ती मिळवण्याचा उपाय सांगा. तेव्हा साधूंनी सांगितले, तुळशीजवळ दीप लाव, तुझी सर्व पापे आणि दोष समाप्त होतील. साधूंचे हे बोल ऐकून त्या पापी स्त्रीनेही तसेच केले. तिने तुळशीच्या झाडाजवळ एक दीप प्रज्वलित केला. या प्रकारे ती स्त्री नित्य तुळशीच्या झाडाजवळ दीप लावू लागली. मग एके दिवशी ती स्त्री संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दीप लावत होती, तेव्हा तिचे हृदय फाटल्याने तिचा मृत्यू झाला आणि ती तिथे जमिनीवर कोसळली. यानंतर यमराजांचे दोन दूत तिला यमलोकामध्ये नेण्यासाठी त्या ठिकाणी प्रकट झाले. जसे यमदूत त्या पापी स्त्रीला पकडून घेऊन जाण्यास लागले, तितक्यात भगवान विष्णूंचे दोन पार्षद त्या ठिकाणी प्रकट झाले. ते दिव्य पार्षद अतिशय तेजस्वी आणि दिव्य आभा असलेले होते. त्यांच्या शरीरातून सोनसळी प्रकाश किरणे बाहेर पडत होत्या, ज्या सभोवताली असलेला अंधार दूर करत होत्या. त्यांचे रूप अतिशय मोहक आणि दिव्य होते. त्यांना पाहून कोणाचेही मन श्रद्धेने भरून जाईल असेच होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मित होते, जे अपार करुणा आणि दयेचे प्रतीक होते. त्यांचे वस्त्र रत्नजडित होते, ज्यावर निळा आणि सोनसळी रंग चमकत होता. जणू काही स्वतः वैकुंठाचे सौंदर्य त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये उतरले होते. त्यांच्या कानात झुलणाऱ्या सोन्याच्या कुंडलातून दिव्य संगतीचा आवाज येत होता. त्यांच्या कपाळावर टिळक आणि चमकती बिंदी होती, जी त्यांच्या दिव्यतेचं सूचक होती. ते दोघे विशाल आणि बलवान होते. त्यांच्या हातात दिव्य गदा होती, जी न्याय आणि धर्माचे प्रतीक होती. त्यांनी त्या स्त्रीला आपल्या दिव्य स्पर्शाने मुक्तीचे आश्वासन दिले होते, ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट होऊन ती स्वर्गात जाण्यास पात्र होती. त्या पार्षदांनी यमदूतांना अडवले आणि विचारले, तुम्ही कोणाच्या आज्ञेने हे अधर्म करत आहात? यमदूत म्हणाले, हे पार्षद हो, आम्ही यमराजांच्या आज्ञेने या पापी स्त्रीला घेऊन जात आहोत. पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी आहे आणि तिला नरकात नेण्याचा हुकूम आहे. हे ऐकून भगवान विष्णूंचे पार्षद हसले आणि म्हणाले, तुम्ही सत्य बोलत आहात, पण या स्त्रीने एक असे पुण्य केले आहे ज्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली आहेत. तुम्ही पाहिले नाही का की तिने आपल्या जीवनात संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ दीप प्रज्वलित केला आहे?
यमदूत आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे पार्षद हो, फक्त तुळशीजवळ दीप लावल्याने सर्व पापे नष्ट होऊ शकतात का? भगवान विष्णूंच्या पार्षदांनी गंभीर नजरेने यमदूतांकडे पाहिले आणि समजावले, तुम्हाला हे समजलं नाही. तुळशी भगवान विष्णूंची परमप्रिय आहे. जो भक्त श्रद्धा आणि भक्तीने तुळशीजवळ दीप लावतो तो विष्णूंच्या कृपेस पात्र होतो. संध्याकाळच्या वेळी दीप लावण्याचे पुण्य अनंतपटीने वाढते आणि ते नुसतेच पाप नष्ट करत नाही, तर त्याला स्वर्गाचे अधिकारीही बनवते. त्या स्त्रीने खऱ्या मनाने तुळशीचे पूजन केले आणि दीप प्रज्वलित केला आहे. याच कारणामुळे तिची सर्व पापे जळून राख झाली आहेत. ती आता नरकात जाण्यास पात्र नाही. यमदूतांनी हात जोडून म्हटले, हे पार्षद हो, तुम्ही सत्य बोलत आहात. आम्हाला तिच्या भक्तीबद्दल माहिती नव्हती. जर ती भगवान विष्णूंची प्रिय भक्त असेल तर आम्ही तिला नरकात कसे नेऊ शकतो? भगवान विष्णूंच्या पार्षदांनी मधुर स्वरामध्ये सांगितले, म्हणूनच हे यमदूतांनो, आता तुम्ही परत जा. या स्त्रीने तुळशीची सेवा केली आहे. ती स्त्री आपल्या पापे भस्म करून दीपाच्या प्रकाशात शुद्ध झाली होती. आता तिला विष्णू लोकात नेण्यात येणार आहे, जिथे तिचं स्वागत होईल. ती आता स्वर्गाची अधिकारी झाली होती. पार्षदांच्या या वचनानंतर यमदूतांनी तिला त्या ठिकाणी सोडले आणि यमलोकात परतले. त्यांनी यमराजांना संपूर्ण वृत्तांत सांगितला. त्यानंतर भगवान विष्णूंचे पार्षद त्या स्त्रीला दिव्य विमानामध्ये बसवून स्वर्गलोकात घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेला सांगतात, हे देवी सत्यभामा, फक्त तुळशीच्या जवळ दीप लावल्यानेच मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात. जी स्त्री नित्य संध्याकाळी तुळशीजवळ दीप लावते ती सौभाग्यवती होते. तिचे पूर्वजन्मातील सर्व पाप नष्ट होतात. तिला सुख समृद्धी प्राप्त होते. दररोज तुळशीजवळ दीप लावताना या मंत्राचा जप करावा. ओम तुलसी देवी नमः, विष्णुप्रिया अयि मम तन्नोरुंदा प्रचोदयात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की हजारो वेळा अमृतात स्नान घातले तरीही श्रीहरी इतके तृप्त होत नाही जितके एका भक्ताने तुळशीचे एक पान अर्पण केल्याने होतात. 10,000 गोदानाचे फळ जे मिळते तेच फळ तुळशीपत्र दानाने मिळते. जो मृत्यूकाळी आपल्या मुखात तुळशीपत्र ठेवतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि श्रीकृष्णाच्या धामाला जातो. भक्त जेव्हा तुळशीजवळ दीप लावतो तेव्हा त्याचा प्रकाश नकारात्मक ऊर्जाने नष्ट होतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे वातावरण शुद्ध होते आणि देवतांची कृपा आकर्षित होते. दीपाचा प्रकाश अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करतो. तुळशीजवळ दीप लावल्याने मनुष्याच्या अंतरात्म्यात पवित्रता आणि शुद्धतेचा भाव निर्माण होतो. त्यामुळे भक्ती आणि ज्ञानशक्ती वाढते. असे मानले जाते की जेव्हा व्यक्ती तुळशीजवळ दीप लावून आरती करतो तेव्हा भगवान विष्णूंचे ध्यान अधिक सुलभ होते. हे मनाला स्थिर आणि शांत बनवते आणि ध्यानात एकाग्रता वाढते. सूर्यास्ताच्या वेळी तुळशीजवळ दीप लावण्याचे अनुष्ठान फारच शुभ मानले जाते. यावेळी दीप लावून तुळशी मातेची आरती केली जाते आणि भगवान विष्णूंचे स्मरण केले जाते.
हे केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दीप लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. घरी तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दीपक लावणे शुभ मानले जाते. तुपाचा दीप अधिक पवित्र मानला जातो, पण तिळाचे तेल नसेल तर तुपाचा पर्याय स्वीकारावा. तिळाच्या तेलाचा दीपक नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करतो. असे म्हटले जाते की जो भक्त दररोज तुळशीजवळ दीप लावतो त्याला 7 जन्मांचे पुण्य मिळते आणि तो कधीही दरिद्रीत राहत नाही. त्याच्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी राहते. धार्मिक ग्रंथात सांगितले आहे की तुळशीजवळ दीप लावल्याने पितृदोष, ग्रहदोष आणि कालसर्पदोष यांसारख्या अडचणी दूर होऊ शकतात. या उपायामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तुळशीजवळ दीप लावल्याने आत्मा शुद्ध होतो आणि जन्मजन्मांतरातील पापांचा नाश होतो. त्यामुळे आत्म्याला शांती मिळते आणि व्यक्तीला सद्गती प्राप्त होते. असेही म्हटले जाते की जो व्यक्ती जीवनाच्या अंतिम क्षणी तुळशीजवळ दीप लावून भगवानाचे स्मरण करतो त्याला मृत्यूनंतर यमदूतांचे भय राहत नाही आणि त्याला थेट भगवानाच्या धामात स्थान मिळते. तुळशीजवळ दीप लावल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात कधीही आर्थिक संकट येत नाही आणि नेहमी समृद्धी नांदते. मित्रांनो, या प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी तुळशीच्या झाडाजवळ दीप लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.